नमस्कार मित्रांनो, मागील काही दिवसांपासून अनेक मराठी सेलिब्रिटींनी स्वतःचं नवीन घर घेण्याचं स्वप्न पूर्ण केलं आहे. अशातच आता स्टार प्रवाह वाहिनीवर नुकताच सुरू झालेल्या कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये खलनायिकी पात्र साकारणारी अभिनेत्री साक्षी गांधी हिने देखील स्वतःचं नवीन घर घेण्याचं स्वप्न पूर्ण केलं आहे. साक्षीने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर करत स्वतःचं नवीन घर घेतल्याची गोड बातमी तिच्या चाहत्यांसोबत शेअर केली आहे. साक्षीने चिपळूण या तिच्या गावी स्वतःचं नवीन घर बांधलं आहे. या घराची खास झलक चाहत्यांबरोबर शेअर करत अभिनेत्रीने या व्हिडिओला आणि घर झालं चिपळूण नवीन घर गणपती बाप्पा मोरया असं कॅप्शन दिलं आहे. साक्षीने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये तिचे कुटुंबीय नव्या घराची पूजा करत असल्याचं पाहायला मिळत आहेत. इंटरियर करण्याआधी व त्यानंतर घराला कसं सजवलं याची सुद्धा झलक साक्षीने तिच्या या व्हिडिओद्वारे चाहत्यांना दाखवली आहे. या सगळ्यात लक्ष वेधून घेत आहे ती म्हणजे तिच्या घराची नेमप्लेट. अभिनेत्रीच्या नव्या घराच्या दरवाजाच्या पाठीवर सर्व कुटुंबियांची नावे लावली आहेत. श्री महेश सो शर्मिला साक्षी क्षितिजा गांधी असं या नेमप्लेटवर लिहिण्यात आलं आहे. साक्षीचं हे नवं घर पाहताच अनेक सिनेविश्वातील तिच्या मित्रमैत्रिणींनी तिच्यावर कौतुकाचा वर्षाव केला आहे.